नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अनाथांचा शासनाचा भक्कम आधार, महाराष्ट्रातील अनाथ विद्यार्थ्यांना व्यावसायिक अभ्यासक्रमाचे शिक्षण मोफत देण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आला असून या निर्णयास अनुसरून राज्यातील शासकीय महाविद्यालये, शासन अनुदानित अशासकीय महाविद्यालय, अंशतः अनुदानित कायम विना अनुदानित महाविद्यालयामध्ये अनाथ बालकांना शैक्षणिक शुल्क व परीक्षा शुल्कात शंभर टक्के सूट देण्याबाबतचा जी आर निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता अनाथांचा शासनाचा भक्कम आधार कशा पद्धतीने आहे व परीक्षा शुल्का शंभर टक्के सूट देण्याबाबतचा हा जी आर काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी पाहू शकता तुमच्या समोर जी आर आहे. अनाथ या प्रवर्गातील मुला किंवा मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क याकरिता शंभर टक्के लाभ मंजूर करण्याबाबत महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग, दिनांक आहे सतरा जुलै दोन हजार पंचवीस. बघा, प्रस्तावना काय सांगतोय जी आरला अनुसरून. अनाथांना दिव्यांगाच्या धर्तीवर शिक्षण व शासकीय निमशासकीय तसेच शासन अनुदानित संस्थांमधील पदभरतीमध्ये उपलब्ध पदाच्या एक टक्के इतका आरक्षण लागू करण्यास वाचा क्रमांक एक अन्वये मान्यता देण्यात आली आहे. दुसरा आहे उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या या उपरोक्त वाचा क्रमांक दोन येथील या शासन निर्णयान्वये व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश घेणाऱ्या व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे ई डब्ल्यू एस, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग म्हणजे एस ई बी सी तसेच इतर मागासवर्ग म्हणजे ओ बी सी या प्रवर्गातील मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या पन्नास टक्के ऐवजी शंभर टक्के लाभ अनुदेय करण्यात आला आहे. तसेच शैक्षणिक शुल्क व परीक्षा शुल्क यामध्ये शंभर टक्के सवलत देण्याच्या योजनेचा लाभ ज्या अनाथ बालकांचे किंवा कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न आठ लाख किंवा किंवा त्यापेक्षा कमी आहे अशा व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी नवीन प्रवेशित तसेच पूर्वीपासून प्रवेशित असलेल्या एकूणच अर्जांचे नूतनीकरण केलेल्या महिला व बालविकास विभाग शासन निर्णय दिनांक सहा चार दोन हजार तेवीसमध्ये नमूद केलेल्या संस्थात्मक व संस्थाबाह्य या वर्गवारीमध्ये समाविष्ट होणाऱ्या अनाथ मुले व मुली यांना सुद्धा अनुदेय करण्यात आला आहे. बघा, तिसरं काय सांगतोय नियम. उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या उपरोक्त वाचा क्रमांक तीन येथील या शासन निर्णयान्वये बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी शासनाने विहित केलेल्या प्रवेश प्रक्रियेचा अवलंब करून प्रवेश घेतलेल्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांकडून सक्षम प्राधिकरणाने निश्चित केल्याप्रमाणे आकारण्यात येणाऱ्या शिक्षण शुल्काच्या शंभर टक्के मर्यादेपर्यंतचे शिक्षण शुल्क हे प्रतिपूर्ती करण्यात येते. सदर शासन निर्णयातील तरतुदी विचारात घेऊन महिला व बालविकास विभागाअंतर्गत निर्गमित केलेल्या अनाथ प्रमाणपत्र धारण केलेल्या व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश घेणाऱ्या मुला किंवा मुलींना शैक्षणिक शुल्क व परीक्षा शुल्क यामध्ये शंभर टक्के लाभ मंजूर करणे ही बाब शासनाच्या विचाराधीन होती. बघा शासन निर्णय काय सांगतोय. राज्यातील शासकीय महाविद्यालये, शासन अनुदानित अशासकीय महाविद्यालये, अंशतः अनुदानित, टप्पा अनुदान व कायम विना अनुदानित महाविद्यालये, तंत्रनिकेतने, सार्वजनिक विद्यापीठे, शासकीय अभिमत विद्यापीठे, खाजगी अभिमत विद्यापीठे, स्वयं अर्थसहाय्यित विद्यापीठे वगळून व सार्वजनिक विद्यापीठाअंतर्गत येणाऱ्या उपकेंद्रामधील मान्यताप्राप्त व्यावसायिक अभ्यासक्रमास शासनाच्या सक्षम प्राधिकरणामार्फत राबवण्यात येणाऱ्या केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे म्हणजे सेंट्रलाइज्ड ॲडमिशन प्रोसेस म्हणजे सी ए पी व्यवस्थापन कोट्यातील व संस्था थरा स्तरावरील प्रवेश वगळून व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेणाऱ्या या अनाथ बालकांना नवीन प्रवेशित तसेच पूर्वीपासून प्रवेशित असलेल्या म्हणजे अर्जाचे नूतनीकरण केलेल्या या अनाथ बालकांना शैक्षणिक शुल्क व परीक्षा शुल्क यामध्ये शंभर टक्के लाभ शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस पासून देण्यास खालील अटी आणि शर्तीच्या अधीन राहून शासन मान्यता देण्यात येत आहे. बघा अटी व शर्ती काय असणार आहेत. पहिला आहे सदर अनाथ विद्यार्थ्यांकडे महिला व बालविकास विभागाअंतर्गत निर्गमित केलेले संस्थात्मक किंवा संस्थाबाह्य या प्रवर्गाचे अनाथ प्रमाणपत्र असणे अनिवार्य आहे. दुसरं आहे अनाथ विद्यार्थ्यांकडे राज्याचे अधिवास प्रमाणपत्र असणे अनिवार्य आहे. तिसरा आहे सदर योजनेचा लाभ हा दूरस्थ पद्धतीने म्हणजे ओपन डिस्टन्स व्हर्च्युअल म्हणजे लर्निंग अथवा अर्धवेळ म्हणजे पार्ट टाईम स्वरूपात हे चालवल्या जाणाऱ्या अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना लागू राहणार नाही. चौथा आहे अनाथ मुलांना या योजनेचा लाभ प्रथम वर्षाकरिता मिळाल्यानंतर ही सवलत त्यांना त्यांच्या अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत लागू राहील. तथापि अनाथ विद्यार्थ्यांचे शिक्षण अभ्यासक्रमाचा कालावधी दरम्यानमध्येच काही कारणास्तव बंद झाले तर पुढील वर्षाचे शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क शिक्षण संस्थे शासनाकडून मिळणार नाही. तसेच शैक्षणिक संस्थेस विद्यार्थ्यांकडून वसूल करता येणार नाही. पाचवी अट आहे शैक्षणिक संस्था यांनी सदर योजनेअंतर्गत सादर केलेल्या अर्जात चुकीची अथवा दिशाभूल करणारी माहिती सादर केल्यास त्या संस्थेला त्यांनी सादर केलेल्या चुकीच्या माहितीच्या आधारे त्यांना या योजनेअंतर्गत मिळालेल्या लाभाच्या संपूर्ण रकमेची व्याजासह वसुली करण्यात येईल. या संदर्भातील सर्वस्वी जबाबदारी आयुक्त महिला व बालविकास यांची असेल. सहावा आहे, शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क यासाठी समन्वयक अधिकारी व योजनेचे अंमलबजावणी अधिकारी म्हणून आयुक्त व महिला बालविकास आयुक्तालय पुणे यांची नियुक्ती करण्यात येत आहे. सातवा आहे, अनाथ मुलांना किंवा मुलींना सामाजिक आरक्षणातून त्यांच्या सामाजिक प्रवर्गाच्या शिष्यवृत्ती योजनेचा किंवा अनाथ आरक्षणाअंतर्गत शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क याकरिता शंभर टक्के लाभ या योजनेचा लाभ त्यांच्या ऐच्छिक विकल्पानुसार घेता येईल. तथापि दोनही योजनेचा लाभ एकाच वेळी अनुदेय राहणार नाही. आठवी अट आहे, सदर शिक्षण शुल्काअंतर्गत पुरवण्यात येणाऱ्या सर्व सोयी सुविधा शिक्षण संस्थेमार्फत अनाथ विद्यार्थ्यास उपलब्ध करून देण्यात येतील. नववं अट आहे, शिक्षण संस्थेत शैक्षणिक शुल्क व परीक्षा शुल्क अदा करण्यास काही कारणास्तव शासनाकडून विलंब झाल्यास शिक्षण संस्थेमार्फत विद्यार्थ्याला शिक्षणापासून तसेच परीक्षा देण्यापासून रोखण्यात येऊ नये. सदर योजनेचा लाभ वाचा क्रमांक तीन येथील उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या शासन निर्णयान्वये लागू केलेल्या अभ्यासक्रमांना तसेच उच्च व तंत्र शिक्षण विभागाने वेळोवेळी नमूद केलेल्या व्यावसायिक अभ्यासक्रमांना पदवीपर्यंतच्या स्तरांपर्यंत लागू राहील. सदर योजनेचा लाभ घेण्याकरिता विद्यार्थ्यांना कुटुंबाचे आठ लक्ष वार्षिक उत्पन्न किंवा त्यापेक्षा कमी उत्पन्न असलेले उत्पन्न प्रमाणपत्र सादर करावे लागेल. बारावी अट आहे, अनाथ विद्यार्थ्यांचे आई वडील हयात नसल्यामुळे उत्पन्न प्रमाणपत्र सादर करण्यास अडचणी आल्यास उत्पन्न प्रमाणपत्राऐवजी शैक्षणिक संस्थांनी लाभार्थ्यांचे वार्षिक उत्पन्न रुपये आठ लक्ष किंवा त्यापेक्षा कमी उत्पन्न असेल तर अशा आवश्यक त्या सर्व कागदपत्रांची, जसे की ग्राम महसूल अधिकारी तलाठी यांनी दिलेले उत्पन्नाचे प्रमाणपत्र किंवा उत्पन्न प्रमाणित करून देणारे सक्षम प्राधिकारी हे तपासणी करून लाभार्थ्यांचे वार्षिक उत्पन्न आठ लक्ष किंवा त्यापेक्षा कमी उत्पन्न असे प्रमाणित करून लाभार्थी रहिवासी असलेल्या संस्थेच्या संबंधित जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडे सर्व कागदपत्रांसह सर्व कागदपत्रांसह शिफारस करावी व अशा प्राप्त शिफारशीच्या आधारे प्रकरण निहाय तपासणी करून जिल्हा महिला व बालविकास अधिकाऱ्याने अशा अनाथ विद्यार्थ्यांना या योजनेच्या पात्रतेसाठी लवकरात लवकर त्यांच्या सहीनिशी उत्पन्न प्रमाणपत्र द्यावे. तेरावी अट आहे, अनाथ विद्यार्थ्यांनी या योजनेअंतर्गत लाभ घेताना उच्च व तंत्र शिक्षण विभागाने वाचा क्रमांक तीन या शासन निर्णयाअंतर्गत वेळोवेळी विहित केलेल्या राजश्री छत्रपती शाहू महाराज ही शिक्षण शुल्क या योजनेअंतर्गत केलेल्या अटी व शर्तीची पूर्तता करणे आवश्यक आहे.
बघा, सदर या योजनेमध्ये व त्यांच्या अंमलबजावणीबाबत कोणतीही पूर्वसूचना न देता बदल अथवा सुधारणा करण्याचे अधिकार शासनास या ठिकाणी राहतील व असे बदल केल्यामुळे कोणत्याही प्रकारचे नुकसान झाल्याबाबतचा दावा कोणत्याही विद्यार्थ्यास किंवा शैक्षणिक संस्थेस किंवा विद्यार्थ्यांच्या पालकास या ठिकाणी राहणार नाही. सदर शासन निर्णय हा मंत्रिमंडळाच्या दिनांक पाच सात दोन हजार चोवीस रोजीच्या बैठकीतील निर्णयानुसार व त्या अनुषंगाने उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या दिनांक आठ सात दोन हजार चोवीस रोजीच्या या शासन निर्णयास अनुसरून निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय या ठिकाणी संकेतस्थळावरती उपलब्ध आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार आणि नावाने डॉक्टर निलेश ज पाटील, कक्ष अधिकारी, महाराष्ट्र शासन. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे जी महाराष्ट्रातील अनाथ विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांना व्यावसायिक अभ्यासक्रमाचे शिक्षण मोफत देण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे आणि याबाबतचा शासन निर्णय या ठिकाणी निर्गमित देखील झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.